हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, थंडीचे दिवस चालू झालेत आणि थंडी चालू झाली की प्रत्येक जणीच्या केसामध्ये कोंडा व्हायला लागतो आणि कोंडा झाला की केस गळती होते. मग याच्यावरती घरगुती उपाय म्हणून आज मी तुमच्यासोबत एक छान अशी होम रेमेडी शेअर करणार आहे. कोणतंही साहित्य आपल्याला विकत आणायचं नाही आहे, तर आपल्या किचनमध्ये सहज अवेलेबल होणारं साहित्य तर तो म्हणजे कांदा. आणि कांदा हा आपल्या केसांसाठी भरपूर इफेक्टिव्ह आहे. जर तुमचे केस गळत असतील, केसांची वाढ थांबलेली असेल, अकाली म्हणजे कमी वयामध्ये जर तुमचे केस पांढरे होत असतील तर त्याच्यावरती कांदा भरपूर फायदेमंद आहे. पण त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी, रेमेडी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. तर आज अशीच एक आपण रेमेडी साधी सोपी पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, तर इथे मी कांद्याचं साल काढते आणि पाच सहा कांदे घेतलेत. तर मसाल्याला वगैरे आपण कांदा घेतो आणि त्याचं साल सहजपणे फेकून देतो किंवा स्वयंपाकामध्ये भाजी बनवताना कांदा वापरतो ना, तर त्याचं निघणारं साल जर तुम्ही साठवून ठेवलं आणि एखाद्या आठवड्यामध्ये जर ह्याच्यापासून ही रेमेडी बनवलीत ना, तर तुमच्या केसांना फायदाच होणार आहे. केसांच्या सालीमध्ये असे नैसर्गिक घटक असतात तर ते आपल्या केसांना मजबूत बनवतात, सिल्की शायनी बनवतात, केसांची वाढ जलद गतीने करतात. कमी वयामध्ये केस आपले पांढरे होतात ना, तर ते नाही होणार ही जर रेमेडी तुम्ही वापरली तर, कारण का नवीन येणारी केसांची ग्रोथ ही काळीच येऊ शकते. आता इथे तुम्ही पाहू शकता मी सहा ते सात कांदे घेतले, त्याचं साल काढलं आहे आणि ते इथे घेतलं आहे. दोन ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता इथे ना मी सुकलेली गुलाबाची फुलं घेतलेत. आपण देवाला फुलं लावतो, गुलाबाची फुलं, तर ती अशी फेकून न देता साठवून ठेवायची आणि त्याच्या पाकळ्या अशा घरगुती रेमेडीमध्ये तुम्ही केसांसाठी किंवा स्किनसाठी वापरू शकता. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की ब्युटी प्रोडक्टमध्ये रोज वॉटरचा किती फायदा आहे. मग जर अशी फुलं घरी असतील ना, तर त्याच्यापासून तुम्ही रोज वॉटरसुद्धा बनवू शकता, नाहीतर वेगवेगळ्या रेमेडीमध्ये ही फुलंसुद्धा तुम्ही वापरू शकता. फुलं आता फेकून देऊ नका गुलाबाची जर तुमच्याकडे असतील तर. तर आता इथे कांद्याचं साल आणि गुलाबाच्या पाकळ्या, तर दोन ग्लास पाणी घेतलं आहे, छान उकळी येऊन द्यायची. हे जे घेतलं याचा कलर पूर्णपणे चेंज झाला पाहिजे. कांद्याच्या सालीचा आणि गुलाबाच्या पाकळ्यांचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. दोन ग्लास पाणी घेतले ना, तर इथे दीड ग्लास इतकं पाणी व्हायला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता हळूहळू ना याचा पूर्णपणे कलर चेंज व्हायला लागला आहे आणि हे ना एक आठवड्यासाठी आपण बनवतोय. मी प्रत्येक आठवड्यामध्ये माझ्या केसांसाठी जी कोणती रेमेडी बनवते ना तर ती मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि माझे तुम्ही केस पाहू शकता, मी कोणतीही बाहेरची ट्रीटमेंट घेत नाही किंवा काहीच बाहेरचं कोणतंही प्रोडक्ट लावत नाही. आणि केसांसाठी लागणारं तेल किंवा शॅम्पू हे सुद्धा मी घरीच बनवते. खोबरेल तेल किंवा आता थंडीमध्ये मी सरसोचं म्हणजे राईचं तेल वापरते केसांना आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे घरातलं साहित्य वापरून मी घरगुती तेल बनवलं आहे. तर त्याचीसुद्धा रेसिपी ना माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. शॅम्पूसुद्धा मी घरी बनवलेला आहे, तर त्यासुद्धा ना रेसिपी तुम्ही पाहू शकता. आणि आता इथे पहा, कांदा आणि गुलाबाच्या पाकळ्या त्यांना चांगली उकळी येऊन दिली होती. पाणी कमी होऊन दिलं, म्हणजे दोन ग्लास पाणी घेतलं तर एक ते दीड ग्लास इतकं पाणी राहिलं पाहिजे. नंतर बंद केलं, थोडंसं थंड झाल्यानंतर हे असं गाळून घ्यायचं. कांद्याची साल आणि गुलाबाच्या पाकळ्या आता यांचं काम झालं, त्याच्यामुळे ते तुम्ही फेकून दिलं तरी चालते. आता हे जे पाणी निघालं आहे ना याच्यापासून दोन रेमेडी मी तुम्हाला दाखवते. तर एक म्हणजे टोनर. केसांना टोनर लावणं भरपूर गरजेचं आहे आणि खास करून ह्या थंडीमध्ये थंडीमध्ये कोंडा होतो ना, म्हणून आपली केसांची टाळू ही हायड्रेट ठेवायची, सतत ती मॉइश्चरायझर असली पाहिजे. मग तुम्ही तेलसुद्धा लावू शकता आणि दिवसातून एकदा ज्या वेळेस तुम्हाला आठवण येईल ना त्यावेळेस हे बनवलेलं टोनर लावायचं आणि हे टोनर तुम्ही आठवडाभर वापरू शकता. आता याच्यामध्ये खोबरेल तेल किंवा कॅस्टर ऑइल किंवा बदामाचं तेल जे तुमच्या घरामध्ये आहे ना ते ॲड करा आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरून टोनर म्हणून तुम्ही हे वापरा. आता याच्यापासून मी दोन रेमेडी बनवते ना म्हणून मी पाणी वेगळं केलं आहे. आणि दुसरी रेमेडी कोणती तर ह्या आठवड्यातला हेअर मास्क. तर त्याच्यासाठी इथे ना मी अळशीच्या बिया म्हणजे जवस ते घेतले, तीन ते चार चमचा जवस घ्या. त्याच पाण्यामध्ये जे कांद्याचं आणि गुलाबाच्या पाकळ्यांचं म्हणजे कांद्याच्या सालीचं आणि गुलाबाच्या पाकळ्यांचं जे पाणी आपण बनवून घेतलं आहे ना तर एक टोनर म्हणून वेगळं केलं आहे आणि बाकी राहिलेलं पाणी त्याच्यामध्ये अळशीच्या बिया तीन ते चार चमचा घ्यायचं. मी तुम्हाला माझ्या ना प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, म्हणजे जे ब्युटी टिप्सवाले व्हिडिओ असतात ना त्याच्यामध्ये सांगत असते की आठवड्यातून एकदा केसांना हेअर मास्क लावायचा, आठवड्यातून दोनदा केसांना तेलाने चांगलं मसाज करायचं. रोज केलं तरी चालतं ह्या थंडीमध्ये, पण ज्यांना तेल आवडत नाही त्यांनी आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा तेलाने केस छान टाळू मसाज करायची. आठवडाभरासाठी एकदाच एक कोणतं तरी टोनर असं तयार करायचं आणि दिवसातून ज्या वेळेस तुम्हाला आठवण येईल ना त्यावेळेस स्प्रे करायचं केसांच्या मुळांना किंवा केसांना, खास करून केसांच्या मुळांनाच जे टोनर बनवले ते स्प्रे करत राहायचं. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपली टाळू हायड्रेट राहते आणि केस आपले हेल्दी व्हायला लागतात. कोणत्याही तुमच्या केसांच्या समस्या असतील ना बघा त्या कमी व्हायला लागतील. आणि खास करून या थंडीमध्ये ना तुम्ही भरपूर काळजी घ्या केसांची, बघा तुमचा एकही केस गळणार नाही. ह्या ज्या मी तुम्हाला स्टेप सांगितलेत ना म्हणजे आठवड्यातून एकदा घरगुती हेअर मास्क केसांना लावा, हेअर मास्क किंवा हेअर पॅक कोणताही, आणि त्याच्यानंतर टोनर बनवा, आठवड्यासाठी एकदाच बनवायचं, दिवसातून दोन तीन वेळा केसांच्या मुळांना स्प्रे करायचं.
टोनर किंवा सिरम, ते सुद्धा घरातल्या साहित्यामध्ये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे रोज जर केसांना तुम्ही मसाज केलात, ऑइलिंग केलं तर अतिउत्तम, कारण का केसांच्या मुळांना छान पोषण मिळतं. पुढची गोष्ट म्हणजे केस आठवड्यातून दोनदा धुवायचेच धुवायचे आणि केस धुताना थंडी आहे म्हणून एकदम कडकडीत गरम पाणी नाही घ्यायचं, तर कोमट पाण्याने केस धुवायचे. जास्त कडकडीत पाणी घेतलं की मग केस आपले गळायला लागतात. म्हणून तुम्हाला सांगते, ह्या ज्या बेसिक टिप्स आहेत ना त्या फॉलो करा. बघा तुमचा एकही केस गळणार नाही आणि केस छान वाढायला लागतील, मजबूत केस होतील, हेल्दी केस होतील. तुमचं वय कोणतंही असू द्या, ह्या ज्या बेसिक टिप्स आहेत ना तर त्या फॉलो करा. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे चांगला आहार घ्या, मस्त सीझन वाईज येणारी फळं, हिरव्या भाज्या खा, परत चांगले ड्रायफ्रूट्स वगैरे त्याच्यापासून बनलेले पदार्थ खा किंवा ते खाल्ले तरी चालते. आणि भरपूर पाणी प्या, पुरेशी झोप घ्या, सतत मोबाईल बघू नका. झोप पूर्ण झाली ना टेन्शन फ्री राहा की बघा तुमचा एकही केस गळत नाही, केस खूप छान व्हायला लागतील. आणि ह्या टिप्स फॉलो केल्या तर फक्त केसच नाही तर तुमची स्किनसुद्धा हेल्दी व्हायला लागेल. तुम्ही एक महिना फक्त करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. चला आता हे जे टोनर बनवलं आहे तर ते एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा जेव्हा वापरायचं आहे तेव्हा वापरायचं, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे खराब नाही होणार. कारण का याच्यामध्ये वापरलेले नैसर्गिक घटक हे लवकर खराब होतात जर तुम्ही बाहेर ठेवलं तर. आपण कोणतंही केमिकल वापरत नाही आहे की ते एक वर्ष टिकेल, दोन वर्ष टिकेल, तर इथे फक्त घरातलं साहित्य वापरलं आहे, त्याच्यामुळे एक आठवडाच हे टोनर आपण वापरायचं. आणि जर राहिलंच ना मग त्याच्यापासून हेअर मास्क वगैरे बनवायचा आणि केसांना लावायचा. तर चला आता थोडंसं पाणी त्यातलं राहिलं होतं आणि हे जे जेल तयार करून घेतलं आहे ना, म्हणजे कांद्याचं साल आणि गुलाबाच्या पाकळ्या, त्या पाण्यामध्ये आपण तीन चमचा जवस म्हणजे अळशीच्या बिया घातल्या होत्या आणि जेल टाईप झाल्यानंतर हे असं गाळून घ्यायचं. आता ह्या ज्या बिया निघालेत ना ह्या फेकून द्यायच्या, त्याच्यापासून निघणारं जेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे काही घरामध्ये अवेलेबल असेल ना, मेथीचं पीठ, आवळा पावडर, शिकाकाई पावडर, रिठा पावडर, काहीच नसेल तर तांदळाचं पीठ, दही, केळ, अंड घरामध्ये ते असेल तर कॉर्नफ्लॉवर, हे जर असे घरामध्ये असणारं साहित्य ते वापरून तुम्ही हेअर मास्क बनवू शकता. आता इथे माझ्याकडे आवळा पावडर आहे, तर या जेलमध्ये हे आधी छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये कोणतं तरी तेल घाला, त्याला छान मॉइश्चरायझर यायला पाहिजे म्हणून खोबरेल तेल, कॅस्टर ऑइल किंवा बदामाचं तेल किंवा ग्लिसरीन यापैकी कोणतंही एक असेल ना तरी चालते. आता मी ना इथे कॅस्टर ऑइल घालते, माझ्याकडे कॅस्टर ऑइल आहे तर त्याचा असा मी वापर करत असते. कॅस्टर ऑइलमुळे केस जलद गतीने वाढायला लागतात. जर तुमचं ज्या ज्या भागामध्ये टक्कल पडलेला असेल ना तर तिथे तुम्ही कॅस्टर ऑइल रोज लावा, बघा तिथे तुम्हाला केस यायला लागतील. आणि आधीपासूनच जर तुम्ही टकले असाल ना तर तिथे लावून काही केस नाही येणार.
ज्यावेळेस तुमचे केस गळून टक्कल पडलेला असेल तर तिथे तुम्ही लावू शकता. आता इथे आवळा पावडर मी घेतले, तुमच्या केसानुसार तुम्ही घेऊ शकता. छान मिक्स करा, जेल असल्यामुळे लगेच काही मिक्स होणार नाही म्हणून हाताने छान मिक्स करा आणि एक रात्र ठेवून द्या. ज्यावेळेस तुम्हाला केस धुवायचे आहेत ना तर सकाळी अर्धा तास आधी तुम्ही हा हेअर मास्क केसांना लावायचा आणि अर्ध्या तासानंतर केस धुवायचे. आता हा जो टोनर बनवला तर तो एका आठवड्यामध्ये संपवायचा. रोज एक दोन वेळा जशी तुम्हाला आठवण येईल ना तसं स्प्रे करत राहा. तर चला अशी घ्या तुम्ही थंडीमध्ये केसांची काळजी आणि मी आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करते. धन्यवाद.